आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
केंद्र शासनाच्या वतीने पीएम किसान योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू करण्यात आली आहे, परंतु शिंदखेडा तालुक्यातील अनेक शेतकरी तांत्रिक अडचणीमुळे या योजनेपासून वंचित आहेत. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचे 2000 रुपयांचा लाभ मिळतो. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ मिळत आहे, परंतु सातबारा नावावर असून सुद्धा अनेक शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. याबाबत शेतकऱ्यांकडून नाराजीचा सूर व्यक्त केला जात आहे. सदर वेबसाईटवर याआधी सातबारा उतारा अपलोड केल्याने सुद्धा या योजनेचा लाभ मिळत होता, परंतु आता नियमात बदल केल्याने त्यात सातबारा, पती पत्नीचे आधार कार्ड, फेरफार नोंद आणि रेशन कार्ड अपलोड करण्याचे अनिवार्य केले आहे. परंतु त्यासाठी वेबसाईटवर लिमिट 100 KB असल्याने एवढी कागदपत्रे अपलोड करणे शक्य होत नाही. त्यामुळेही शेतकऱ्यांना अडचण निर्माण होत आहे. शासन स्तरावर नियमात बदल केले, परंतु त्याची कुठलीही अधिकृत माहिती कृषी कार्यालयास मिळाली नाही, असे कृषी अधिकारी यांनी सांगितले. ऑनलाईन सर्व कागदपत्रे अपलोड नसल्याने शेतकऱ्यांची मान्यता रद्द करण्यात येत आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करतायत. शिंदखेडा येथील कृषी कार्यालयामध्ये एका वयोवृद्ध महिला शेतकरीने पीएम किसान योजनेचा लाभ मिळत नसल्याचे कृषी अधिकाऱ्यांसमोर सांगितले. मागील 4 वर्षांपासून ती महिला कृषी कार्यालयाच्या चकरा मारत आहे, परंतु आता त्यांना राज्यस्तरावरून मान्यता नाकारण्यात आली असून मान्यता नाकारण्याचे कारण फेरफार नोंदी अपलोड केले नसल्याचे सांगण्यात आले आहे. गेल्या वर्षभरापासून तब्बल 20 चकरा मारून देखील मला पीएम किसान योजनेचा लाभ का मिळाला नाही? आपल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलेली कागदपत्रे पूर्णपणे जमा केलीत, अजूनही मी त्या लाभापासून वंचित आहे का, असे प्रश्न त्या महिला शेतकऱ्यांनी उपस्थित केले असून या योजनेचा लाभ मलाही लवकर मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना या योजनेच्या कागदपत्रांविषयी योग्य ते मार्गदर्शन मिळत नसल्याचं समोर आलं आहे. एकीकडे कृषी कार्यालयातर्फे कागदपत्रे अपलोड करण्याचं सांगण्यात येते, परंतु वेबसाईटवर कागदपत्रे अपलोड होत नसून कृषी कार्यालयातील कर्मचारी हे शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचा गैरसमज निर्माण होत आहे. त्यामुळे कर्मचारी आणि शेतकरी यांच्यात वाद निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन होत नाही. शेतकरी लागवड आणि पेरणी आदी कामांच्या दिवसात शासकीय कार्यालयामध्ये हेलपाटे मारून थकत आहेत. कागदोपत्रांची पूर्तता करूनही लाभ मिळत नाही. प्रशासन शेतकऱ्याची थट्टा करीत आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष घालून नागरिकांची गैरसोय टाळावी, तसेच शेतकरी वर्गातील कष्टकरी गरीब शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
अंजनाबाई रमेश सोनवणे.
ते 4 वर्षापासून पैसे नाही
4 वर्षापासून. आणि काय कामासाठी तुम्ही आले? कोणता योजना आहे ती?
मोदीची सरकार.
मोदी सरकारची योजना PM किसान है ना?
PM किसान.
तर तुम्हाला काय प्रॉब्लेम दिला? आता काय दिलंय ते पत्र काय आहे ते?
मला वाचता येत नाही ना भाऊ.
वाचता येत नाही. तुम्ही 4 वर्षापासून फिरताय पण तुमचं अजून अप्रुव्हल झालेलं नाही असं तुमचं म्हणणं. कोणत्या गावावरून येतात तुम्ही?
खलाना.
खलाण्यावर.
खलाना.
हे जे अप्रुव्हल वगैरे देत आहे त्याच्यात नवीन नियम चेंज केले, तुम्हाला माहिती आहे का त्याविषयी?
नाही दादा, काही
काहीच माहिती नाही. तुम्ही 4 वर्षा पहिले कागद दिले आणि त्यानंतर तुम्हाला यांच्याकडनं काही पत्र वगैरे भेटलं होतं का?
हा. काहीच भेटलं.
हे पत्र केव्हा दिलं त्यांनी? हे तुमच्या हातात येते?
मी आता काढून आलो.
तुम्ही काढून आणलं.
प्रतिनिधी भूषण पवार सह जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.